नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र शासनाचा एक नवीन जी आर आलेला आहे, तो शेतकऱ्यांसाठी आहे. विविध जिल्ह्यांमध्ये अवेळी झालेल्या पावसामुळे शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा जी आर आहे. हा दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे, म्हणजे आजच आलेला आहे. तर अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक सी एल एस दोन झिरो दोन दोन प्रक्र तीनशे एकोणपन्नास म तीन दिनांक सत्तावीस दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्तीव्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक एक एक दोन हजार चोवीस कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोनऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. यापूर्वी दिनांक दहा एक दोन हजार चोवीस व दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे रुपये एकशे चव्वेचाळीस पॉईंट दहा कोटी व रुपये दोन हजार एकशे नऊ पॉईंट बारा कोटी इतका निधी नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीकरिता मदत मंजूर करण्यात आलेली आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनात प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शासन निर्णयात पाहूयात. तर जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस झाल्यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लक्ष पंचावन्न हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. दोन नंबर, या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शविलेल्या निधीसाठी उपलब्ध तरतुदीमधून उपलब्ध करून घेऊन कार्यासन म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. संदर्भाधीन अनुक्रमांक एक येथे नमूद दिनांक चोवीस एक दोन हजार तीन अन्वये सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतीपिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक एक एक दोन हजार चोवीसनुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयांनी कटाक्षाने काळजी घ्यावी. वरील सर्व निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोर पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व.
महालेखापाल कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा व उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी खर्ची पडल्यानंतर तातडीने निधीची उपयोगिता प्रमाणपत्रे संबंधितांकडून प्राप्त करून घेऊन एकत्रितरित्या शासनास सादर करण्याची जबाबदारी विभागीय आयुक्त यांची राहील. वरील प्रयोजनासाठी दोन हेक्टर मर्यादेतील शेतीपीक नुकसानीचा खर्च मागणी क्रमांक सी सहा मुख्य लेखाशीर्ष बावीस पंचेचाळीस नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य झिरो दोन पूर चक्रीवादळे इत्यादी एकशे एक अनुग्रह सहाय्य ब्याण्णव राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकानुसार खर्च एक्क्याण्णव झिरो पाच नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसानीकरिता शेतकऱ्यांना सहाय्य अनिवार्य एकतीस सहाय्य अनुदाने सशर्त बावीस पंचेचाळीस बा चोवीस बावन्न या लेखाशीर्षकाखाली भागविण्यात येईल. तर दोन ते तीन हेक्टर मर्यादेतील शेतीपीक नुकसानीचा खर्च मागणी क्रमांक सी सहा मुख्य लेखाशीर्ष बावीस पंचेचाळीस नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य झिरो दोन पूर चक्रीवादळे इत्यादी एकशे एक अनुग्रह सहाय्य ब्याण्णव राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकाव्यतिरिक्त खर्च ब्याण्णव बारा नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसानीकरिता शेतकऱ्यांना सहाय्य अनिवार्य एकतीस सहाय्य अनुदाने सशर्त बावीस पंचेचाळीस तेवीस झिरो नऊ अंतर्गत सोबतच्या विवरणपत्रात दर्शविल्याप्रमाणे खर्च करण्यात यावा. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उपलब्ध असलेल्या निधीमधून खर्च करण्यात यावा. आणि पुढे त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की सदर शासन निर्णय महाराष्ट्र राज्याच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्याचा सांकेतांक क्रमांक तिथे दिलेला आहे. धन्यवाद.